कथा एका बॉडीगार्डची या कथेचा दुसरा भाग. कस्तुरी सकाळी 10ला उठली. 11 वाजेपर्यंत फ्रेश झाली आणि ब्रेकफास्ट करून आईला म्हणाली, आई मी जिमला जाते. जिमला वगैरे काय जायचं नाही, आईसाहेब म्हणाल्या. का? बाबांनी सांगितलंय. त्यांनी कधी सांगितलं? सकाळी. ते तर दिल्लीला आहेत. का दिल्लीहून काय फोन नाही करतायत? मी त्यांना फोन केला होता. कशाला? काल जो तू तमाशा केला त्यासाठी. मी काय केलं? तोच तर मला शहाणपणा शिकवत होता. अरे कसला शहाणपणा शिकवला? जास्त पिऊ नका म्हणाला. हे त्याचं चुकलं आणि सरळ त्याच्या कानाखाली मारलीस तू. मग तो तर नोकर आहे आपला, तो काय मला शिकवणार? ठीक आहे, बाबांनी तुला जो दुसरा बॉडीगार्ड पाठवलाय तो येईपर्यंत तो कुठेही जायचं नाही. दुसरा बॉडीगार्ड? हो. तो त्यांना कुठे मिळाला? मिळायला कशाला हवा, त्यांच्यासोबतचा होता तो. म्हणजे Vijay. विजू तो कराटे चॅम्पियन? हो. आणि बाबासोबत ते बघतील त्यांचं काय तरी. तो येईपर्यंत काय घरातच बसून राहू? हे बघ कस्तुरी, तुझे बाबा आता खासदार आहेत. नुसते खासदारच नाहीत तर बिल्डर पण आहेत. तुला कोणी किडनॅप केलं वगैरे तर गँगस्टर मागतील एवढे पैसे द्यावे लागतील आणि याशिवाय तुझी बदनामी आणि आमची बदनामी वेगळंच. बरं बरं, तो विजू कधी येईल? दिल्लीहून कधीची फ्लाईट आहे त्यावर. सीट मिळाली की संध्याकाळपर्यंत येईल, पण तो जर संध्याकाळपर्यंत आला नाही तर मी काय थांबणार नाही, कस्तुरी म्हणाली आणि मोबाईलवरून तिच्या मैत्रमैत्रिणीशी गप्पा मारायला लागली. साहेबांच्या पियनं दुपारची 12ची फ्लाईट बुक केली आणि विजू 2 वाजता मुंबईला पोहोचला. त्याला खासदार साहेबांच्या घरी येईपर्यंत 3 वाजले होते. गेटमध्ये शिरत असताना मोबाईल वाजला. हॅलो, कोण? त्यानं विचारलं. हा माझा नंबर आहे, लक्षात ठेव, आवाज आला. विजूनं कस्तुरीचा आवाज ओळखला. लक्षात ठेवेन मॅडम. आता कुठे आहेस? घरी पोचतोय मॅडम, पायऱ्यात चढतोय तुमच्या. दिल्लीहून कधी निघाला? दुपारी 12चं विमान मिळालं होतं मॅडम. मग कळवायला नको? काय कळवायचं मॅडम? अरे मी निघालोय, 12ची फ्लाईट मिळाली, 3 वाजेपर्यंत घरी येतो, हे सांगायला नको? सकाळपासून वाट बघते मी, मला कुठेच जाता आलं नाही. सॉरी मॅडम, विजू म्हणाला आणि त्याने बेलचं दरवाजा दाबलं. कस्तुरीनंच दरवाजा उघडला. म्हणाला, ही बॅग ठेव आणि गाडी काढ, घरात बसून मी वैतागलेत. विजूनं बॅग त्यांच्या रूममध्ये नेऊन ठेवली. कारची कालिली घेतली आणि कार बाहेर काढली. तेवढ्यात आईसाहेब बाहेर आल्या. त्यांनी विचारलं, काय रे लगेच निघालास? हो मॅडमना बाहेर जायचं आहे. आणि जेवण? विमानात नाश्ता झाला होता, रस्त्यात घेईन काहीतरी. काहीतरी म्हणजे काय? तुला काय वडा सामोसा वगैरे काय चालत नाही. मग काय खाशील? फळं मिळतात ती चालतील. आईसाहेबांच्या विचारात विचार आला, हा पोरगा बघा तब्येतीला किती जपतो ते, नियमित व्यायाम, तेलकट नाही तुपकट नाही. आणि आपली पोरगी सकाळी उठली की तिला जीन नाही तर व्होडका लागते, पिझ्झा आणि चायनीज शिवाय काय जेवत नाही. गाडी बांद्र्याला घे, कस्तुरीनं विजूला ऑर्डर दिली. बांद्र्याला येताच ऑर्डर केली.
गाडी त्या फन अँड सँड समोर उभं कर. विजूनं गाडी फन अँड सँड समोर उभी केली. कस्तुरी कारमधून उतरली आणि हॉटेलमध्ये जायला लागली. एक 5 स्टार हॉटेल होतं. विजूनं कार लॉक केली आणि धावत धावत तो कस्तुरीच्या मागे गेला. कस्तुरीचे बरेच मित्रमैत्रीण तिथे डान्स एन्जॉय करत होते. कोणी ड्रिंक्स घेत होते. हाय कस्तुरी, एकीनं हाक मारली. हाय, आज उशीर आलीस? अगं आधीचा बॉडीगार्ड नोकरी सोडून गेला, त्यामुळे उशीर झाला. का सोडून गेला? त्याच्या कानाखाली मारली काल, त्याचा त्याला राग आला. कमाल आहे, बॉडीगार्डचं रागावर नियंत्रण हवं. लहान सहान कारणावरून कसला राग येतो त्याला? तेच तर त्याला समजत नाही. हा नवा बॉडीगार्ड कसा आहे? चांगला आहे, आधी बाबांकडे होता. कुठं कसं वागायचं हे त्याला बरोबर माहिती असं वाटतंय. मग ठीक आहे, डॉली म्हणाली. कस्तुरीनं विजूला बोलवलं. येस मॅडम, विजूने विचारलं. आता इथे किती वेळ ठोकळ्यासारखा उभा राहणार आहेस? आपण आहात तोपर्यंत. काही गरज नाही, माझे मित्रमैत्रिणीच आहेत, तुझी लुडबुड नको, तू बाहेर कारमध्ये जाऊन बस. पण मॅडम. जा म्हणते ना, जास्त शहाणपणा करू नको. ठीक आहे. विजू मान खाली घालून ऐकत होता. लाख रुपये पगार मिळणार होता, त्यामुळे तो अपमान सहन करत होता. विजू कारमध्ये येऊन बसला. एक सुंदर तरुण मुलगी पैशाचा माज चढला की कशी वागू शकते याचं कस्तुरी एक साक्षात उदाहरण होतं. वेळ जात होता आणि कस्तुरीची पार्टी सुरू होती. जीन दारू घेऊन काही नशा येत नाही वाटलं तेव्हा सिगरेटमध्ये कोकेन घालून त्यांनी दम मारायला सुरुवात केली. तेवढ्यात राजकिशोर आला. राजकिशोर एक हँडसम तरुण होता. टीव्ही सिरियलमध्ये लहानसहान रोल करायचा. त्याचं हिरो होण्याचं स्वप्न होतं आणि त्यासाठी त्याला पैसा हवा होता. 5-10 कोटी रुपये प्रोड्युसरला देऊन हिरो होता येणार होता. कस्तुरी राजकिशोरवर खुश होती. तिच्या ग्रुपमधल्या सगळ्या मैत्रिणींचा तो हिरो होता. काय राज, कस्तुरीने विचारलं, आज उशीर? हो, माझं शूटिंग होतं. कसलं? एक नवीन सिरियल सुरू होते, त्याचा एपिसोड शूट करत होतो. मला कधी चान्स देणार आहेस? अगं हे सिरियल वगैरे साधे आहेत. तू एक मोठा हिंदी पिक्चर शूट कर, तू हिरोईन मी हिरो, त्यासाठी पैसे लागतील. तू डॅडीना विचारणार होतीस ना, काय झालं? डॅडी म्हणतात सिनेमातल्या लोकांचं कॅरेक्टर चांगलं नसतं. मग हिरोईन नको हो, नुसते प्रोड्युसर हो. त्याविषयी आपण नंतर बोलू. काय घेणार ते बोल पहिलं. विस्की की रम? राजकिशोरने विस्की घेतली आणि पार्टी पुन्हा सुरू झाली. राजकिशोरने त्याच्या मित्रमैत्रिणींसमोर नाचायला सुरुवात. कस्तुरी आणि राजकिशोर बेभान होऊन नाचत होते. नाचता नाचता बाजूला ठेवलेल्या स्पेशल रूममध्ये राजकिशोर कस्तुरीला घेऊन गेला. दारू आणि कोकेनमुळे कस्तुरी जवळजवळ बेशुद्ध अवस्थेत पोचली होती. राजकिशोरनं तिचे कपडे काढले आणि स्वतःच्या मोबाईलवर व्हिडिओ ऑन केला आणि दोघे काय करतील असा मोबाईल ऍडजस्ट करून त्यांनी शूटिंग केलं. कस्तुरी गुंगीतच होती. राजशेखरनं मोबाईल चेक केला आणि बाहेर आला. काय? मित्रांनी विचारलं. कार्यक्रम झाला वाटतं. राजशेखर गोड हसला. त्यावरून सर्वांना काय झालं असेल याची कल्पना आली. बराच वेळ झाला तरी कस्तुरी बाहेर आली नाही. काय राज, कस्तुरी दिसत नाही? ती झोपली आहे. जीनच्या आधी 4-5 पेग झाले, मग कोकेन. शुद्धीत कसली राहते?
थोड्या वेळाने अनेक लोकांची शुद्ध हरपायला लागली. ज्यांच्या लक्षात आलं ते घरी गेले आणि बाकीचे तिथेच झोपले. विजू बाहेर वाट बघत होता. रात्री 10ला आणि 12 वाजता तो आतमध्ये जाऊन बघून आला. कस्तुरी झोपली होती. शेवटी 2ला बारचा मॅनेजर बाहेर आला आणि म्हणाला, तुमच्या मॅडमना घेऊन जा, आता हॉटेल बंद करण्याची वेळ आली. विजू आत आला आणि कस्तुरीला उचल आणि कारकडे घेऊन जायला निघाला. एक मिनिट, मॅनेजर म्हणाला, बिल देऊन जा. मॅडम तर झोपले आहेत. झोपू दे त्यांना, त्यांची पर्स उघड आणि त्यात कॅश असते. विजूनं पर्स उघडली, यात 1500च्या नोटांची बंडल होते. बिल किती झालं? विजूने विचारलं. 57,000 रुपये. अरे बापरे, मॅडमना विचारल्याशिवाय मी एवढे पैसे कसे काय देऊ? त्यांना विचारून मी पैसे देतो. मॅनेजरनं ग्लासात थोडं पाणी आणलं आणि ते कस्तुरीच्या तोंडावर शिंपडलं. मॅडम, मॅनेजरनं तिला हलवत म्हणाला, उठा आता, घरी जा, आमचं बिल पण द्यायचं राहिलंय. हं, माझ्या बॉडीगार्डला सांगा. हा का इथे उभा आहे तो? मॅनेजरनं विजूकडे खूण करत म्हणाला. विजू, त्यांना पैसे दे, पर्स उघड. कस्तुरीनं ऑर्डर दिली. पर्समध्ये लाखाच्या वर रक्कम होती. विजूनं त्यातले पैसे दिले. कस्तुरी पुन्हा गुंगीत गेली. तेवढ्यात विजूच्या मोबाईलचं बेल वाजली. त्यांना नंबर बघितला तर आईसाहेबांचा होता. नमस्कार आईसाहेब. अरे काय, कुठे आहे, किती वाजले आता? आईसाहेब, आम्ही आता निघतोय, पार्टी आत्ताच संपली. ही तिचं रोजचंच झालेलं आहे, रोज 2-3 वाजतात. काय करावं मला तर काय समजतच नाही. साहेब काय बोलत नाही का? बोलतात, चिडतात, मी धमक्या देते त्यांना, म्हणते आत्महत्या करीन. काय करणार, ते गप्प बसतात. अच्छा अच्छा मॅडम, आम्ही आता निघतोच आहे, अर्ध्या पाऊण तासात पोचतो, विजू म्हणाला. त्याने कस्तुरीला उचलून गाडीमध्ये बसवलं आणि थोड्या वेळात तो घरी पोचला. कस्तुरीला नेऊन त्यांना बेडरूममध्ये झोपवलं आणि निघाला तिकडून. अरे किती उशीर झाला, आता तू जेवणार कधी आणि झोपणार कधी? एक काम कर, आता थोडंसं खाऊन घे. नाही बाईसाहेब, मी आता थोडंसं फळ वगैरे खाऊन झोपून जाईन. सकाळी उठीन मी, सकाळी मजबूत नाश्ता करत जाईन, सोबत थोडी उकडलेली अंडी आणि फळं ठेवत जाईन, म्हणजे आता कधी प्रॉब्लेम येणार नाही. चालेल आईसाहेब. आईसाहेबांनी स्वयंपाकारीण बाईंना सांगितलं आणि त्यांनी विजूला थोडंसं जेवायला वाढायला सांगितलं. विजू झोपेपर्यंत पहाटेचे 4 वाजले होते. त्या दिवसापासून विजूचं हे रुटीन ठरून गेलं. कस्तुरी वाया गेलेली मुलगी आहे, तिला काही सल्ले द्यायचे नाहीत, उलट उत्तर द्यायचे नाही हे त्यांनी ठरवून टाकलं होतं. पण कितीही काळजी घेतली तरी कस्तुरी आपल्याला भानगडीत अडकवणार याची त्याला कल्पना नव्हती. रात्रीचे 12 वाजले होते. पार्टी सुरू झाली होती. कस्तुरी आणि राजशेखर यांचे दोघांचे 4-4 पेग झाले होते. राज कस्तुरीला एका कोपऱ्यात घेऊन आला. बोल काय म्हणतोस? कस्तुरी म्हणाली. कस्तुरी, मी तुला रोजच तेच तेच सांगतोय, काय माझं ऐकत नाही. काय म्हण?
तू तुझ्या पप्पांशी बोल ना, फायनान्स गोळा कर, म्हणजे एक पिक्चर काढू. मी त्यांच्याशी 2-3 वेळा बोलले, पण त्यांना फिल्म इंडस्ट्रीचा टिटकार आहे. का? त्याच्या पॉलिटिकल करिअरवरती परिणाम होईल असं त्यांना वाटतं. फिल्म लाईनमध्ये आहे म्हणजे त्या मुलीला कॅरेक्टर नाही असं त्यांचा समज आहे. हा तर समज चुकीचा आहे. काय चुकीचं आहे त्यात? ज्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाही त्यांचं काय चालतंय हे आपल्याला काय माहिती नाही. आता आपलाच ग्रुप बघ, तूच बघ, आता सर्वांचे धंदे चालतात, चालत असतील, पण ते जनतेला कुठे माहिती आहे. नको नको, असं नको. म्हणजे तुझे पप्पा फायनान्स देणार नाहीत? नाही, मला तर नाही वाटत. ठीक आहे, मग मी दुसरा मार्ग वापरतो. कोणता मार्ग? आपण गेल्या महिन्यात 2-4 वेळेला मजा केली, तुला आठवतंय? हो. म्हणजे हे बघ, राजनं तिला फोटो दाखवले. राज आणि कस्तुरी दोघे जण निर्वस्त्र बेडवरती होते आणि दोघांनी एकमेकाला मिठी मारली होती. असे वेगवेगळ्या पोजमधले 10-12 फोटो होते. हा काय प्रकार आहे? हे फोटो कशाला काढलेस? कस्तुरीनं रागानं विचारलं. कस्तुरी, मी तुला रागून विचारून कंटाळलोय. बाबा असं म्हणतात तसं म्हणतात असं सांगून तू टाइमपास करते. या फोटोचं तू काय करणार आहेस? मी तुझ्या पप्पांना पाठवणार आहे. त्यांना सांगणार आम्हाला पिक्चर काढायला पैसे द्या, नाहीतर आम्ही हे सगळे फोटो व्हायरल करू. मी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू माझा विश्वासघात करतोस? कस्तुरी, तुझी चुकीची कल्पना आहे. मी तुझा विश्वासघात केला नाही, उलट तूच आमच्यापैकी अनेकांचा विश्वासघात केला आहेस. हे माझ्यासोबतचे तू फोटो पाहिलेस तसेच तुझे इतर मुलांबरोबरचे पण फोटो आहेत, ते पण काढून ठेवलेले आहेत. सर्वांसोबतचे फोटो? हो, एकासोबत फोटो काढला तर तू म्हणू शकतेस मी गुंगीत होते, मला बेशुद्ध करून फोटो काढले म्हणून. म्हणून 4-5 जणांबरोबरचे फोटो काढलेत. आणि काही फोटो तर तू किती शुद्धीवर आहे ते स्पष्ट दिसतंय. राज, मी तुला किती दारू पाजली, तुझ्या जेवणाची बिलं भरली, विसरलास? कस्तुरी, तू मला खायला घातलं, दारू पाजली, तुझ्या अनेक मित्रमैत्रिणींना तू दारू पाजतेस, कोकेन देतेस, खाऊ घालतेस, 30-40 हजार रुपये तुझा खर्च आहे, तरी तुझ्याबद्दल मात्र कोणालाही प्रेम किंवा आपुलकी वाटत नाही. का? कारण तू जे पैसे आणतेस ते तुझ्या बापानं भ्रष्टाचार करून कमावलेले आहेत. हा घामाचा पैसा थोडीच आहे. आणि तू एवढ्या लोकांचा सतत अपमान करते, वाटेल ते बोलतेस, त्यामुळे लोकांना तुझ्याबद्दल फारशी काही आपुलकी वाटत नाही. राज, राज हे बघ, मी पप्पांशी बोलते, त्यांना एक काम कर, हे फोटो दाखव, म्हणजे ते पैशाची सोय करतील, नाहीतर आम्ही हे फोटो व्हायरल करतो. फोटो मी दाखवू का? काय हरकत आहे? अरे राज, ते माझे पप्पा आहेत, हे असे फोटो बघून त्यांना काय वाटेल? काय वाटणार? तू बारमध्ये दुपारी 12 वाजता येतेस आणि रात्री 2ला जातेस, इथे काय धंदे करते तुझ्या पप्पांना माहित नसेल?
अरे माहीत असेल, पण दृष्टी आड सृष्टी म्हणतात तसं आहे ते. ठीक आहे, आता तुझ्यासमोर दोन मार्ग आहेत. एक तर तुला तुझ्या बापांना काही ना काहीतरी कारण सांगून आपल्या फिल्मसाठी पैसे आणणं, किंवा मी त्यांना हे फोटो पाठवतो. पैसे नाही दिले तर काय होईल ते सांगतो. तुला काय वाटतं, एवढं सोपं आहे? म्हणजे म्हणजे पप्पा तुला अशा ठिकाणी पोचवतील की जिथून परत येणं तुला शक्य होणार नाही. म्हणूनच तर मी चौघांचे फोटो काढून ठेवले. मला जर काही बरं वाईट झालं की माझे मित्र तुझ्या पप्पांना सोडणार नाहीत. अच्छा, म्हणजे सगळा प्लॅन तयार आहे तर? हो, फक्त तू काय करणार आहेस याची वाट बघतोय. तू जर तुझ्या पप्पांशी बोलून पैसे आणणार असतील तर ठीक आहे, नाहीतर मग आम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू. ठीक आहे, मी त्यांच्याशी बोलते, कस्तुरी म्हणाली. राजनं तिला फोटोचं पॅकेट दिलं आणि म्हणाला, ऐकलं नाही तर हे फोटो दाखव. ठीक आहे, कस्तुरी म्हणाली. राजची योजना व्यवस्थित होती. वाचण्याचे सगळे मार्ग नाहीसे केले होते. 2-4 दिवसांनी कस्तुरीने पप्पांकडे विषय काढला. रविवारचा दिवस होता आणि बरेच दिवसांनी पप्पा आणि कस्तुरी एकत्र ब्रेकफास्ट करायला बसले होते. आईसाहेबांनी स्वयंपाकाला साहेबांच्या आवडत्या नॉनव्हेज डिशेस करण्याची ऑर्डर दिली होती. पप्पा सूप, चिकन लॉलीपॉप वगैरे खाणार होते. साहेब पेपर वाचत बसले होते. पप्पा, कस्तुरी म्हणाली, तुम्हाला एक विचारायचं होतं. बोल ना, काय विचारायचं आहे? पप्पा, माझी एक इच्छा फिल्म प्रोड्यूस करायची आहे. अरे, आधी तर हिरोईन व्हायचं वेड होतं, ते गेलं वाटतं. त्यासाठी ऍक्टिंग यायला हवी, डान्स यायला हवा. डोळे लवकर उघडले म्हणायचे. मग काय वाटतं पापा, कशाचं? फिल्म प्रोडक्शनचं. माझे कितीतरी मित्र फिल्म प्रोड्यूस करून केलं लागले. फार बेकार लाईन आहे ती. मग मी कोणता बिझनेस करू? तुला कुठलाच बिझनेस जमणार नाही. असं काय म्हणता पापा? मग मी तुझी चौकशी केली आहे. तुझे मित्र मैत्रिणी, ड्रग्ज, ड्रिंक्स सगळं रात्रभर जागरण करून तू बिझनेस कधी करणार? तुला वेळ कधी मिळणार? मी वेळ काढेन पप्पा. तू काय वेळ काढणार? तुझ्या आईला मी गावी जामीन घ्यायला पैसे दिले होते. तिच्याशी भांडण करून तो रोज 40-50 हजार रुपये घेऊन जातेस आणि उडवतेस. महिन्याभरात 10 लाख रुपये उडवलेस तू. मी तुझ्या आईला सांगितलंय, आता 1000 रुपयापेक्षा जास्त द्यायचे नाहीत. पप्पा, हजारात काय होणार आहे? का दारू प्यायची असेल तर अख्खी बाटली मिळेल, घरी बस आणि पी. ठीक आहे, तुम्हाला फिल्म लाईन आवडत नाही तर मी ब्युटी पार्लर सुरू करते. तुला काय गरज आहे याची सगळ्याची? खायला प्यायला मिळतंय ना, गाडी आहे, बॉडीगार्ड आहे. पप्पा, मला या लाईफचा कंटाळा आलाय, काहीतरी वेगळं करावं असं वाटतंय. ठीक आहे, तुला किती पैसे हवेत? 50 कोटी रुपये. चालेल, देतो. एक ना एक अट आहे. काय? महिनाभर तू कोकेन न ओढता, दारू न पिता राहिली पाहिजेच. हे करून दाखव, मग मी तुला पैसे देतो. एक महिनाभर? हो. हे कसं शक्य आहे पप्पा? का नाही? कोणतंही व्यसन एवढ्या लवकर नाही सुटत. ठीक आहे, मग 2 महिन्याची मुदत घे.
कस्तुरीनं शांतपणे ब्रेकफास्ट केला, पण ती मनातल्या मनात पप्पांना शिव्या घालत होती. त्यांनी पैसे तर दिले नाहीतच, उलट 50,000चा पॉकेट मनी हजारावर आणून ठेवला. आणि हे सगळं या राजमुळे झालंय. माझं व्यवस्थित चाललं होतं, मध्येच ही प्रोडक्शनची भानगड काढली आणि माझे नको त्या परिस्थितीतले फोटो काढले. विचार करून कस्तुरीचं डोकं भणभणत होतं. ती बाहेर आली. बंगल्याच्या बाजूला सर्वंट कॉटेजेस होती. त्यात एका खोलीत विजू राहत होता. कस्तुरी विजूच्या रूममध्ये आली. विजू एक व्यायामाची माहिती देणारं पुस्तक वाचत होता. कस्तुरीला बघताच विजू उठून उभा राहिला. विजू, काय चाललंय? काय नाही मॅडम, हे पुस्तक वाचत होतो. तुझ्याजवळ कोणती गन आहे? ही .38ची आहे मॅडम. तुला ती चालवता येते? हो मॅडम. कुठे शिकलास? इथे शिकलो, साहेबांनी क्लास लावून दिला होता. यात किती बुलेट असतात? 6. तू मला चालवायला शिकवशील? तुम्हाला कशाला शिकायची आहे मॅडम? विजू, तू बाहेर कारमध्ये असतोस, मी आत असते. आत पण धोका असू शकतो. तरुण तरुणी नशेमध्ये बेभान झालेले असतात. मला पण काहीतरी प्रोटेक्शन हवं. तुम्ही गनसाठी अर्ज करा ना मॅडम, लायसन्स मिळून जाईल. साहेबांनी फोन केला की. चालेल, पण तोपर्यंत मला शूट कसं करायचं ते शिकव की. काय नाही मॅडम, विजू म्हणाला, एकदम सिम्पल आहे. हा बघा, हा सेफ्टी कॅच, हा सरकवायचा, नेम धरायचा आणि ट्रिगर दाबायचा. बघू, कस्तुरी म्हणाली. तिने एक दोन वेळेला सेफ्टी कॅच सरकवून बघितला, नेम धरला आणि ट्रिगरवर बोट ठेवलं. मॅडम सांभाळून, गन लोड केलेली आहे. तू गन लोड करून ठेवतोस? हो मॅडम. बरं ठीक आहे, चल आता गाडी काढ, आपल्याला निघायचंय. Yes madam. असं म्हणून विजूनं कस्तुरीकडे बघितलं, रिव्हॉल्वर अजून त्यांच्याच हातात होतं. कस्तुरी म्हणाली, आज हे माझ्याजवळ असू दे, माझ्या मित्रमैत्रिणींना दाखवते, म्हणजे माझा रुबाब वाढेल. विजूनं काही न बोलता गाडी काढली. मम्मी पप्पांना जाते असं सांगून कस्तुरी कारमध्ये बसली. विजूनं गाडी स्टार्ट केली. विजू, कस्तुरी म्हणाली, मला तुझी मदत हवी होती. कशाबद्दल मॅडम? माझा एक मित्र आहे बारमध्ये, राजकिशोर त्याचं नाव. मला त्रास देतो, ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, पण त्याला मारहाण नाही करता येणार मॅडम. का? तो पोलिसांकडे गेला तर आपलीच कंप्लेंट होईल. मग काय करायला हवं? आपण पोलिसांकडे तक्रार करू शकतो मॅडम. विजू, तू एवढा मोठा व्यायाम करतो, बॉडी कमवतो, 24 तास तुझ्याकडे रिव्हॉल्वर आहे, काय उपयोग त्याचा? एखाद्या पोराला तू धडा नाही शिकू शकत. मॅडम, आमचे सर म्हणतात कायदा हातात घेऊ नये. एखाद्याने आपल्यावरती हल्ला केला तरच बचाव करण्यासाठी आपली ताकद उपयोगात आणावी. अरे पण तो रोज मला त्रास देतोय, तू त्याला दम पण नाही देऊ शकत? दम तर देऊ शकतो मॅडम, तुम्ही म्हणत असाल तर आज पण देतो. ठीक आहे, मी तुला सांगते, तो एकटा रूम मध्ये असेल तेव्हा त्याला चांगला दम दे, म्हणजे कोणी विटनेस असणार नाही. 2-4 फाईट ठेवून दिला तरी चालते. चालेल मॅडम.
थोड्याच वेळात दोघे बारमध्ये पोचले. प्यायला आणि डान्स करायला सुरू झाले कस्तुरीचं. 2-3 तास गेले, पिणं आणि डान्स करणं सुरूच होतं. मध्येच राजनं विचारलं, काय कस्तुरी, काय प्रोग्रेस झाला की नाही? हां, तुझ्यासाठी एक चांगली न्यूज आहे. काय म्हणते? हो. पप्पा तयार झाले? हो. पप्पा पैसे कधी देणार आहेत? एक काम कर ना, रूममध्ये जाऊ, इथे काय ऐकू येत नाही नीट. दोघे रूममध्ये गेले. विजू बाहेरच कारमध्ये बसला होता. मोबाईलवर त्याचं गाणं ऐकणं सुरू होतं. थोड्या वेळानं मोबाईलचं बेल वाजली. त्यानं बघितलं तर कस्तुरी मॅडमचा फोन होता. बोला मॅडम, तो म्हणाला. राज, मी फर्स्ट फ्लोअरवरती रूम नंबर 103 मध्ये आहे. राजला तिथे पाठवलंय, तो तुझी वाट बघतोय वरती. ओके मॅडम, तुम्ही आता कुठे आहात? मी आताच त्याला भेटून आले आणि खाली डान्स फ्लोअरवरती आहे. चालेल मॅडम, चालेल, विजू म्हणाला. विजू बारमध्ये गेला आणि फर्स्ट फ्लोअरला गेला. रूम नंबर 103 जवळ पोहोचला. दार उघडच होतं. दार उघडलं तर समोर टिपॉयवर त्याचा रिव्हॉल्वर दिसला. मॅडम, रिव्हॉल्वर विसरले वाटतं, तो मनातल्या मनात म्हणाला. रिव्हॉल्वर उचलून स्वतःच्या होल्स्टरमध्ये ठेवलं आणि बेडरूममध्ये शिरला. बघतो तर आत बेडरूममध्ये बेडवर राज पडला होता आणि त्याच्या छातीत 4 गोळ्या झाडण्यात आल्या होत्या आणि तो कधीच मरण पावला होता. विजू तिथेच उभा राहिला. त्याला काय करावं ते सुचेना. तो धावत पळत खाली आला. कस्तुरी मित्राबरोबर डान्स करत होती. मॅडम एक मिनिट, तो म्हणाला. काय झालं रे? Madam please. अरे पण काय झालं काय? मॅडम इकडे या जरा प्लीज. अरे काय झालं ते सांगशील की नाही? विजूला काय करावं ते समजेना. त्याला वाटत होतं कस्तुरीनं दारूच्या नशेत राजवर गोळ्या झाडल्या. त्याविषयी त्याला कस्तुरीला विचारायचं होतं. तो सर्वांसमोर कसं सांगणार? काय झालं रे? तिनं रागानं विचारलं. एवढं काय अर्जंट आहे? मॅडम, राजवर कोणीतरी गोळ्या झाडल्या आहेत. काय? हो मॅडम. कोणी झाडल्या? तुम्ही तर नाही ना झाडल्या मॅडम? मी? वेड लागलं काय तुला? रिव्हॉल्वर तर तुमच्याजवळ होतं मॅडम. माझ्याजवळ? काय सांगतो बिजू, मी तुला ते परत केलं होतं. नाही मॅडम. अरे काय नाही, मी रिव्हॉल्वरचं काय करणार? तू तर त्याच्यावरती गोळ्या नाही ना झाडल्या चिडून. विजूनं रिव्हॉल्वर चेक केलं तर त्या 4 गोळ्या झाडल्या गेल्या होत्या. मॅडम, विजू म्हणाला, रिव्हॉल्वर बाहेर टिपावर ठेवलं होतं, ते तुम्ही कोणाला दिलं होतं का? विजू, मूर्खासारखं बोलू नको. रिव्हॉल्वर तुला मी तुझ्या रूमवरच परत दिलं होतं. नाही मॅडम, तुम्ही आठवा, रिव्हॉल्वर तुमच्याजवळच ठेवलं होतं. कस्तुरी रागारागानं मॅनेजरजवळ गेली. म्हणाली, माझ्या बॉडीगार्डनं राजकिशोरचा खून केलाय. काय? मॅनेजरनं विचारलं. हो, त्याची बॉडी रूम नंबर 103 मध्ये पडलेली आहे. मॅनेजर रूम नंबर 103 कडे धावला. विजू शांतपणे हताशपणे उभा होता. आता काय करावं हेच त्याला समजत नव्हतं.